लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी काळातील सण उत्सवांसह विधानसभा आणि महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहर पोलिसांनी डोकेदुखी ठरवणाऱ्या गुन्हेगारांची जंत्री तयार केलेली आहे. यातील सराईतांवर टप्प्याटप्प्यानं हद्दपारीची कारवाई केली जाते. या सिडको, सातपूरसह अंबड परिसरातील तब्बल 10 जणांना शहर आणि जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलेला आहे. गेल्या 6 महिन्यात या भागातील 66 गुन्हेगारांवर हद्दपारीची कारवाई झालेली आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिकच्या माहितीनुसार सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील गोटीराम श्रावण कोरडे, संजय सुकट चौहान, संदीप सुकट चौहान, समीर संतोष जोशी, प्रवीण उर्फ पप्पू बुधा सूर्यवंशी, तर अंबड पोलीस ठाणे हद्दीतील विजय प्रल्हाद आव्हाड, अमोल सुधाकर नाईक, अभिषेक उर्फ सनी हिरामन बच्छाव, MIDC Chunchale येथील दीपक अजय धोत्रे आणि कुणाल रवींद्र पगार अशा 10 जणांवर हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली आहे.
महिन्यामध्ये परिमंडळ 2 अंतर्गत एकूण 10 इसमांवरती तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाईमध्ये सातपूर पोलीस स्टेशनकडील 5 रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत, अंबड पोलीस स्टेशनचे 3 रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि चुंचाळे MIDC चौकीचे 2 गुन्हेगार असे एकूण 10 गुन्हेगारांवरती तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाई करत असताना आगामी इलेक्शनच्या काळामध्ये आणि ह्याच्यामध्ये शांतता राहावी या अनुषंगाने सदर कारवाई करण्यात आलेली आहे. आतापर्यंत जानेवारी महिन्यापासून झोन 2 हद्दीमध्ये एकूण 66 इसमांवरती तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच MPDA कायद्यान्वये एकूण 8 इसमांना स्थानबद्ध करण्यात आलेले आहे व त्यांना जेलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे आणि मोक्का कायद्यान्वये 3 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि एकूण 32 आरोपींवरती आणि इसमांवरती मोक्का अंतर्गत या ठिकाणी कारवाई सुरू केलेली आहे. अशीच कारवाई ही पुढे भविष्यामध्ये देखील सुरू राहणार.
संशयितांनी परिमंडळ 2 कार्यक्षेत्रातील पोलीस ठाणेनिहाय शरीर आणि मालाविरुद्धचे गंभीर गुन्हे करून सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्थेत बाधा निर्माण केल्यानं त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आल्याचं पोलिसांनी म्हटलंय. त्यांच्यामुळे नागरिकांच्या मनात भीतीचे आणि दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. संशयितांची गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 56 आणि 57 अन्वये ही हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.